छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त संयुक्त मंगळवार पेठ राजर्षी शाहू तरुण मंडळाच्या वतीने मंगळवारी सायंकाळी भव्य मिरवणूक काढण्यात आली. जय भवानी जय शिवरायच्या जयघोषात डीजेचा ताल, नयनरम्य आतिषबाजी अशा उत्साही चैतन्यमयी वातावरणामध्ये भव्य मिरवणूक काढण्यात आली. कोल्हापूरच्या प्रश्नावर प्रहार करणारे फलक, चौदा फुटी अश्वारूढ छत्रपतींचा पुतळा, दहा फूट उंचीचे जिरे टोप, छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ व मावळे यांची वेशभूषा केलेले शिवभक्त हे सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. वैशाली राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते ध्वज व शिवप्रतिमेचे पूजन झाले. महिलांच्या उपस्थितीत जन्मकाळ सोहळा पार पडला. सायंकाळी पाचच्या सुमारास मिरजकर तिकटी चौकात आमदार राजेश क्षीरसागर, माजी आमदार मालोजी राजे, पोलीस निरीक्षक संजीव झाडे, भाजपचे महेश जाधव, विजय जाधव यांच्या हस्ते मिरवणुकीला प्रारंभ झाला. यावेळी शिवसेनेचे नेते विजय देवणे, अशोक पोवार, बाबा पोर्टे, जयसिंग शिंदे, चंद्रकांत भोसले, संदीप चौगुले, निवास शिंदे, सदानंद सुर्वे आदी उपस्थित होते. या मिरवणुकीचे आकर्षण ठरले ते गदाधारी जय हनुमान व चौदा फुटी अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि विठ्ठल रुक्माई यांच्या प्रतिमा. अश्वारूढ राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, साईबाई राणेसाहेब आणि मावळे हे सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. त्याचबरोबर पारंपरिक लेझिम हलगीच्या तालावर शिवभक्तांनी ठेका धरला होता. स्वराज्यात धर्मवाद, जातीवाद नव्हता. जातीभेद गाडा, भारत देश जोडा असा संदेश देणारे सर्व जाती धर्माचे स्वराज्याचे शिलेदार होते असे फलक चित्ररथावरती होते. याचबरोबर कोल्हापूरच्या अनेक समस्या मांडणारे फलक ही लक्षवेधी ठरलेले होते. यामध्ये प्रामुख्याने हद्दवाढ करायची नाही तर कोल्हापूरची नगरपालिका करा, शहरी आणि ग्रामीण अशी भांडणे लावू नका, कोल्हापुरातील शहरातील वाहतुकीची कोंडी सुटणार काय असे फलक मिरवणुकीत लक्ष वेधून घेत होते.